पुणे आणि परिसरात गुइलेन-बॅरे सिंड्रोम जीबी या आजाराचे एकोणसाठ रुग्ण आढळून आले आहेत. मात्र हा संसर्गजन्य आधार आजार नाही, काळजी घेणं महत्त्वाचं असून नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. ते आज पुण्यामध्ये पत्रकारांशी बोलत होते. पुण्यातल्या रुग्णालयात हे रुग्ण उपचार घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. या आजाराबद्दल घाबरून जाण्याचं कारण नाही, त्याबद्दलची जनजागृती केली जाईल असंही ते म्हणाले.
काळजी घेणं हे महत्वाचं आहे. त्याच्यावर बरीच वेगवेगळ्या प्रकारची चर्चा पण होती, अफवा पण होती. मी म्हणलं की बाबा तुझी एक प्रेस नोट काढा आणि ती प्रेस नोट प्रेसला पण विनंती करा, इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटला, आणि ती प्रेस नोट त्या ठिकाणी द्या. म्हणजे एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं, ते घबराटीचं वातावरण राहणार नाही. एक गोष्ट खरी आहे, संख्या तेहतीस चौतीस होती, ती आता जवळपास फिफ्टी नाईन पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.